Hello everyone, welcome back to my YouTube channel Tejal and Vishal here. तर मस्तपैकी फ्रेश मॉर्निंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय फिरायला. बाहेर तुम्ही क्लायमेट पाहू शकता, खूप सुंदर झालंय. आम्ही चाललोय महाबळेश्वरला. देवी आणि संकेत सुद्धा आम्हाला जॉईन होणार आहेत. कुलू मनालीला एन्जॉय केला तसाच आम्ही महाबळेश्वरला खूप सारा एन्जॉय करणार आहे. तिथे फक्त स्नो होता आणि इथे आता पाऊस आहे. तर तुम्हाला आमची धमाल मस्ती पाहायला मिळेलच या व्लॉगमध्ये. आणि मी आज काय वेअर केलंय हे सुद्धा मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवेलच. सो व्लॉग कंटिन्यू करा. दीनी पण खूप सुंदर अशी ड्रेसिंग केली आहे.
मस्तपैकी आता ब्रेकफास्ट करूयात. भूक लागली मला खूप.
येस. <laughs>
वेदर पाहू शकता, खूपच मस्त झालं, मजा येते.
जर तुम्ही सुद्धा प्लॅन करत असाल रेनी सीझनमध्ये महाबळेश्वरला वन डे स्टेकेशनसाठी, खूप छान असं रिसॉर्ट आम्ही बुक केलंय आणि इन्फिनिटी पूल आहे तिथे आणि बजेट फ्रेंडली सुद्धा आहे. देवीन त्यांना घेण्यासाठी आलेलो आहोत आणि खूप लेट केलंय देवीने ॲज युजल. अजून पण ती आलेली नाहीये आणि आम्हाला खूप पुढे जायचंय. अं, पुण्यापासून महाबळेश्वरला तरी तीन साडेतीन तास तरी लागतात. फायनली एक तासाच्या वेट नंतर मॅडम आलेले आहेत.
ए काय ग बघितलं?
नऊ वाजवले.
नऊ वाजवलेत बरोबर आणि मला सात वाजता निघ म्हणत होती आणि स्वतः नऊ ला आली.
हो, तुम्ही लेट निघाला.
चहा बिस्किट खात होती देवी. आमचं मॅच झालेलं आहे, सिमिलर झाले, ब्लॅक ब्लॅक. काहीच आपण डिस्कस केलं नव्हतं.
खूपच मस्त.
विशालनी व्हाईट घातले आणि सँकीचा वेगळाच कलर.
खूप छान वाटतंय आम्हाला आणि आम्ही खूप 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 एक्सायटेड आहोत आमच्या लोकेशनला जायला. तर स्टे ट्यून.
येस,
आम्ही खूप सुंदर असं रिसॉर्ट बुक केलेलं आहे
व्ह्यू पाहू शकता. आता आम्ही मस्तपैकी साताऱ्यामध्ये आलोय ब्रेकफास्ट करायला मानस हॉटेलमध्ये. बनाना लीफ हॉटेल आहे हे, मानसचीच फ्रँचायझी आहे. आणि आता छानपैकी आम्ही ब्रेकफास्ट करणार आहे. अं, आम्ही जेव्हा पण साताऱ्याला येतो इथेच ब्रेकफास्ट करतो.
आणि आज आम्ही फर्स्ट टाइम आता इथे टेस्ट करणार आहे, म्हणजे मी तेजलने केलंय.
येस,
सो आता बघूयात.
कशी आहे टेस्ट? देवीने खूप वेट केलाय मानस पर्यंत यायला.
येस, नाहीतर मी आता बिर्याणीचाच प्लॅन केला होता.
<laughs> वाव, आमचा मस्तपैकी ब्रेकफास्ट आलेला आहे. मी प्लेन चीज डोसा ऑर्डर केला ॲज युजल, माझा फेवरेट आहे. आणि देवीनी इडली सांबार यूज केला.
येस, because मला ओनियन उत्तप्पा आवडतो आणि आमच्या दोघांचं ऑर्डर सेम होईल, सो मी डिफरंट केलं.
फायनली तीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आमचं रिसॉर्ट पुढेच आहे. तुम्हाला दाखवते मी. एंट्रन्सच इतका सुंदर आहे. सो हा माझा आजचा लुक आहे. जर तुम्हाला आमचे रील्स आणि फोटोज पाहायचे असतील तर तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करावं लागेल. गाईज, प्रॉपर्टी जी आहे रॉकफॉल रिसॉर्टची, तर ती खूप मोठी आहे, खूप ह्यूज आहे. हा आहे यांचा रेस्टॉरंट एरिया, तर तो पण खूप मस्त आहे. तुम्हाला मी दाखवते. रेस्टॉरंट एरियाचा व्ह्यू पहा तुम्ही गाईज, पूर्ण खाली व्हॅली आहे. आणि आता आम्ही मस्तपैकी लंच सुद्धा करणार आहे. इथेच बसूयात आपण.
Yes yes.
तर गाईज, तुम्ही हा पॉईंट सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर आहे. सिटिंग अरेंजमेंट केली आणि पुढे पूर्ण माउंटन, फॉगी क्लायमेट आहे. सो आम्ही लंच तर मला वाटते आपण इथेच ऑर्डर करूयात किंवा वरतून सुद्धा छान आहे व्ह्यू.
येस.
वाव. मस्तपैकी आम्ही चिकन टिक्का बिर्याणी ऑर्डर केली आहे. कशी आहे टेस्ट?
खूप भारी.
तशीच आहे ना टेस्ट ऑफ इंडिया सारखी? लंच केलंय आणि आता आम्ही जातो रूम वरती आणि पटकन चेंज करणार आहे आणि स्विमिंग करणार आहे. So we are ready. आता आम्ही मस्तपैकी स्विमिंग करणार आहे, खूप सारा एन्जॉय करणार आहे. देवी पण रेडी झाली आहे फोटो काढण्यासाठी.
अम्ब्रेला का आणलाय? बापरे, चला तुम्ही. वाव, लय भारी
इन्फिनिटी
इन्फिनिटी पूल साठी सर्वात जास्त आग्रह करणारी अठ्ठा.
अट्टहास फक्त देवीचा होता आणि तीच बाहेर इथे येऊन बसलीये. ड्रेसिंग केलंय पण स्विमिंग करायची हिंमत नाहीये.
मला तर लय- खूपच थंडी वाजते.
चला, मी जातो पहिल्यांदा.
काय आधी तेजल
सो आम्ही खूप एक्साइटेड आहोत आणि आम्ही चौघेच जण आहे आणि खूप सारा एन्जॉय करणार आहे.
येस. स्विमिंग करायला खूप मजा आली आम्हाला, खूप मजा केली आम्ही.
आणि आम्ही जी बिर्याणी खाल्ली होती ती पूर्ण आमची आता जिरलेली आहे.
आता विशाल कसा गाडी चालवतो त्यालाच माहिती आहे. काहीच दिसत नाहीये पुढे. डेंजर ना. चलो विशाल. महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये, बगीच्यामध्ये, आणि इथं मस्तपैकी आता आम्ही काहीतरी खाणार आहे.
महाबळेश्वरचं one of the most famous ice cream, strawberry ice cream ते घेतलंय आम्ही. येस, आम्ही उद्या मॅप्रोला जाणार आहे आणि मॅप्रोचं पण ट्राय करणार आहे. तर आता आम्ही बगीचाचं ट्राय करतोय. बेस्ट. मला मँगोच आवडली जास्त. स्ट्रॉबेरी फ्रोझन आहे ना, पण छान लागतीये.
सीझन नाही आहे त्यामुळे फ्रोझन.
हम्म. देवीला पण स्ट्रॉबेरी घ्यायची होती त्यांचं पाहून आणि रिटर्न देत होती मँगो, पण आता टेस्ट केली तर आता कोणालाच खाऊन देत नाही तिचं.
कोणी हात नाही लावायचा.
<laughs> खूप छान वाटतंय, एक वेगळा युनिक एक्सपिरियन्स आहे.
हो,
दोन बेस्टी मस्तपैकी छान शॉपिंग करतात ते <laughs> ते पण
तुम्ही पण तुमच्या बेस्टीला घेऊन इथे नक्की व्हिजिट केलं पाहिजे.
येस, आणि ते पण हे तुम्ही पाहू शकता पूर्ण फॉग आहे आणि मार्केटमध्ये आम्ही मस्तपैकी फिरतोय, शॉपिंग करतोय. हा टाकला आता.
कुठला पण एक नंबर प्रेस करा, तुम्हाला जो पाहिजे तो. खालून बटन प्रेस करा, स्टार्ट करायचं आता.
तुला कुठला वाटत?
मग जर सेव्हन नंबर आला तर टॉईज होते.
देवी सेवन.
आठ.
गेला आठ नंबर आला तर.
अहो खरंच येतात ना दादा.
<laughs>
घे ना, मग झिरो पॉईंट फाईव्ह एक्स मध्ये घे.
खूप मजा, खूप मजा.
धमाल
मजा मस्ती.
धमाल एका साईड.
साडेसात वाजता पूर्ण फॉग मध्ये आम्ही. उधाण वाऱ्याचे गोज पावसाचे, का होते बेभान असे गैरवरते. तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता.
Good morning. आज आमचा सेकंड डे आहे आणि आज कुठं जायचं तेजल आपल्याला फिरायला?
येस, तर आज आम्ही महाबळेश्वरमधले काही काही पॉइंट कव्हर करणार आहोत.
येस, हो.
काल रात्री पण खूप मजा केली आम्ही, डान्स केला, त्यानंतर हम्म सिंगिंग केली, तर गप्पा मारल्या.
पत्ते खेळलो, त्यानंतर सिंगिंग केली.
आज पाऊस वगैरे काहीच नाहीये, फॉग पण नाहीये, पण क्लाउडी क्लायमेट आहे, त्यामुळे खूप मस्त वाटतंय. आणि सकाळी उठल्या उठल्या फ्रेश झालो आम्ही आणि पटकन ब्रेकफास्ट वगैरे केला. हे पाहू शकता आम्ही रॉकफोर्डला स्टे करत होतो महाबळेश्वरमधल्या. वन डे स्टेकेशनसाठी ओके आहे, तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करू शकता. स्पेशली मला रॉकफोर्ड रिसॉर्टचा स्विमिंग पूल, जो इन्फिनिटी पूल होता, तो खूप आवडला. हो ना विशाल?
येस.
गाईज, काल रात्री आम्ही या इतक्या छोट्या नॅरो रोडवरून येत होतो आणि हे पाहू शकता खाली पूर्ण व्हॅली आहे आणि काहीच दिसत नव्हतं. खूप हॉरर सीन झालता ना आपला.
Yes yes.
एलिफंट पॉइंटला आलोय आणि आतमध्ये आल्यालाच हे मंकीज पाहू शकता. रोड तुम्ही पाहू शकता, पण या रोडवर चालण्याची मजा पण वेगळीच आहे. खूप भारी वाटतंय. तर काही एलिफंटचं काही दिसत नाही. वाव, तर आता आम्ही जाणार आहे वेण्णा लेकला आणि मस्तपैकी बोटिंग करणार आहे. बॉबी घेतलीये खायला. आम्ही स्कूलमध्ये पण असेच बॉबी वगैरे खायचो, ते पण फिंगर मध्ये टाकून असं असं खायचो.
Yes yes
<laughs> आणि विशाल आणि संकेत तिकीट काढायला गेले बोटिंगसाठी. जॅकेट्स वेअर केलेले आहेत आणि आता मी जाणार आहे बोटिंग करायला. अरे आम्ही अडकलो दादा. दादा आमचं एक तर दिसत नाही. आम्हाला छान लेक फिरवणार आहेत.
Venna lake मध्ये आम्ही आता बोटिंग
वेण्णा लेक करतोय. गाईज, आमचे नावकऱ्यांनी खूप आम्हाला लांबपर्यंत आणलंय आणि आम्हाला विश्वासच बसत नव्हता दोघींना पण, पण हो खूप लांबून आले.
तर मग आपण एखाद्या ऍडिशनल नंतर करू खायचं.
मँगो आहे.
स्ट्रॉबेरी घ्या ना. आता आम्ही मस्तपैकी पिझ्झा ऑर्डर केलाय आणि इथं फ्रेश फ्रेश पिझ्झा बनवून देतात येत आम्हाला. त्यांची भट्टी पाहू शकता किती मोठी आहे. आणि इथे आम्ही फ्रेश आईस्क्रीम सुद्धा घेणार आहे. मस्तपैकी यांची one of the most favourite ice cream बनवतात ते फ्रेश फ्रेश. आम्ही स्ट्रॉबेरी आणि मँगो ऑर्डर केलाय. सो फायनली आमची strawberry and mango ice cream आलेली आहे.
आणि आपला पिझ्झा कुठे आहे?
येतोय. <laughs>
मग स्ट्रॉबेरी दिली बरं का.
आमचं सँडविच सुद्धा आलेलं आहे आणि ते दोघं पिझ्झा आणायला गेले. तर मस्तपैकी आम्ही लंच करणार आहे. छान ओरिजिनल प्युअर चॉकलेट बनवतात आहेत आपल्या डोळ्यांपुढे.